नमः। तस्मै श्री गुरुवे नमः। श्री गोपाल
कृष्ण महाराज की जय.
कृष्ण गोपाल हरे, ए दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे,
जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे,
हरे
कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे. श्री कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे.
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मरम बतावे।
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बतावे.
रथ हाके रण भूमि में और कर्म योग के मर्म बतावे।
के भूमि में और कर्मयोग के मर्म बतावे।
अजर अमर है परम तत्व यो, काया के सुख दुख समझावे।
अजर अमर है परम तत्व, काया के सुख दुख समझावे।
सखा सारथी शरणागत के, सखा सारथी शरणागत के सदा प्रीत पाल है। दीना दयाल
एक वेळेस टाळीचा गजर व्हायला पाहिजे.
कृष्ण गोपाल हरे.
जय हो.
जय जय दीना दयाल हरे. श्याम के रंग में रंग गई मीरा रस खान तो रस की खान हुए हैं।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए हैं।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए हैं।
श्याम के रंग में रंग गई मीरा रस, खान तो रस की खान हुए हैं।
जग से आंखें बंद करे तो सूरदास ने दरस किए हैं।
जब से आंखें बंद करे तो सूरदास ने दरस कियो है।
मात जशोदा ब्रिज नारी के, मात जशोदा ब्रिज नारी के, माखन चोर हुए। दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे,
जय जय कृष्ण गोपाल हरे, जय जय दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे। कृष्णा हरे कृष्णा हरे हरे कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे, जय जय कृष्ण गोपाल हरे, दीन दयाल हरे।
श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस कथेचा आजचा आपला तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवशी या सत्रासाठी, या कथेसाठी एकत्रित झालेले आपण सर्व या ठिकाणी ज्यांची प्रामुख्याने उपस्थिती आहे असे याच बतखलवाडी श्रीकृष्ण मंदिर मठाचे प्रमुख आदरणीय श्रद्धेय प्रातस्मरणीय आचार्य प्रवर कवीश्वर कुलभूषण आमचे मार्गदर्शक महंत श्री गोमेराज बाबाजी कारंजेकर, त्याचप्रमाणे या ठिकाणी संत माऊल्या उपस्थित झालेले आहेत. तसेच इकडच्या बाजूला काही संत मंडळी उपस्थित आहेत.
गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ मला साथ देणारे हरिभक्त परायण ऑर्गन मास्टर ऑर्गन मास्टर हरिभक्त परायण आमचे अनिल बाबा, त्याचप्रमाणे आमचे दुसरे स्नेही सन्मित्र कीर्तनकार सद्भक्त श्री रमेश भाऊ पाटील वलवाडीकर, त्याचप्रमाणे आमचे तिसरे स्नेही सद्भक्त हरिभक्त परायण तबला मास्टर गजानन महाराज इंगळे अकोला या ठिकाणी उपस्थित असलेले सगळ्या माता भगिनी, ग्रामस्थ मंडळी, बालगोपाळ मित्र मंडळी, तरुण मित्र मंडळी, सर्व साधू संत सर्वांना दंडवत प्रणाम करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्यांची उत्कृष्ट अशी साऊंड सिस्टीम आहे असे आमचे साऊंड सिस्टीमचे मालक भायाकर भायगावकर भायगावकर दादा दादांची साथ आहे. त्याचप्रमाणे माझा आवाज भायगावकर दादांच्या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या कानापर्यंत पोहोचतोय ते गावातील, गावाबाहेरील, पंचक्रोशीतील सर्वच सद्भक्त मंडळी सर्वांना दंडवत करून कथेला प्रारंभ करतो. ओम नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मण्य हिताय च जगद्धिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः. गोविंदाय नमो नमः. श्री गोपाल कृष्ण महाराज श्री दत्तात्रय
महाराज की जय. महाराज की जय.
श्री चक्रपाणी
महाराज की जय.
श्री गोविंद प्रभु
महाराज की जय.
सर्वज्ञ श्री
चक्रधर स्वामी की जय.
सत्य सनातन
महात्मा धर्म की जय.
साडे सोळाशे
तीर्थस्थान की जय.
चतुर्वेद
साधन की जय.
श्री माहूरचे
बाबा की जय.
देव माझा मी देवाचा, तया नमस्कार माझा. काल आपण सर्वांनी श्रीकृष्ण प्रभू परमात्म्याचा जन्मोत्सव या ठिकाणी अत्यंत आनंदाने संपन्न केला. अव्यक्तमंत परमेश्वराला ज्यावेळेस या पृथ्वीवर येण्याची इच्छा झाली तर ती का झाली या मागचं कारण थोडं वेगळं होतं. आणि ते कारण असं होतं की त्याच्या ठिकाणी आनंद नावाचा असलेला एक प्रकार, एक वस्तू, एक सुख त्या परमेश्वराला कुणाला तरी देऊ वाटलं आणि तो आनंद देण्यासाठी त्या भगवंताने दृष्टी टाकली, बघितलं तर प्रपंच कसा आहे? प्रपंच जड आहे. प्रपंच कसा आहे? प्रपंच जड आहे. प्रपंच म्हणजे तुमचा प्रपंच नाही. प्रपंच म्हणजे वस्तू कुठलीही असू द्या, घर असू द्या, दार असू द्या, शेती बाडी सगळं काही, हा काय आहे? प्रपंच आहे. हा काय आहे? प्रपंच. हा माईक आहे, हा आज आहे, उद्या हा खराब झाल्यानंतर याची जागा कुठे असेल? कुठेतरी बाजूला हा पडलेला असेल. मग हा दीर्घकाळ टिकणार आहे का? नाही. दीर्घकाळ का टिकू शकत नाही? कारण तो प्रपंच आहे आणि तो प्रपंच नासतो. त्या प्रपंचाला नाश आहे. मग देवतेकडे बघितलं, देवतेला आपण आनंद द्यावा ही इच्छा त्या भगवंताला निर्माण झाली. गुरव द्या थोडा. देवतेकडे बघितल्यानंतर त्या परमेश्वराने, त्या परमेश्वराच्या लक्षात आलं की देवता ह्या त्रिगुणात्मक आहेत, तीन गुणांनी त्या बांधलेल्या आहेत, त्यांना तो आनंद, त्यांचा तो अधिकार नाही. आणि मग जीवाकडे दृष्टी टाकली तर जीवाला बाधा आहे. त्या जीवाचा बाधा दूर करून त्याला जर आनंद दिला ना तर तो आनंद त्याला नक्कीच प्रणवेल. आणि म्हणून त्या भगवंतानी त्या जीवाला योग्य केलेला आहे आणि आता तो प्रभू परमात्मा त्याला आनंद देण्यासाठी इच्छुक झाला. मग आनंद द्यायचा आहे तर तो कशा पद्धतीने द्यायचा? इतकं सहज, इतकी सोपी गोष्ट नाही ती. तर तो आनंद देण्यासाठी, त्या परमेश्वराचं ज्ञान समजण्यासाठी, तो परमेश्वर समजण्यासाठी, त्याची प्राप्ती समजून घेण्यासाठी स्वतः परमेश्वराला या पृथ्वीवर अवतरित व्हावं लागलं. आणि तो प्रभू परमात्मा श्रीकृष्ण भगवंत या पृथ्वीवर अवतरित झाला.
त्याने अवतार धारण केलेला आहे. आणि आता त्या नंद बाबांच्या आणि त्या यशोदा मातेच्या घरी आता हा कृष्ण कन्हैया खेळ खेळतो आहे. छोटासा असलेला कन्हैया आहे आणि तो खेळ खेळतो आहे. पाळण्यामध्ये असलेला कन्हैया तो तिथे आल्यामुळे त्या नंद बाबांच्या वाड्यातलं जे वातावरण आहे ना, हे अगदी प्रसन्न झालेलं आहे, अगदी प्रसन्न झालं. आणि असे हे नंद बाबा आणि ती माता यशोदा त्या प्रभू परमात्म्याची सेवा करते आहे. तुम्ही तुमच्या मुलांना उठवता का? झोपेतनं उठवता ना? उठवत नाही? झोपेलाच राहू देता? झोपलेलं राहू देता का? नाही? मग काय म्हणता? बरं, त्याला झोपवता कसं हे सांगा. बोलू नका मुलांना. तुम्ही तुमच्या मुलांना झोपवता कसं सांगता येईल कोणाला? नाही सांगता येणार. मावल्या ज्यावेळेस मुलांना पाळण्यामध्ये टाकतात आणि त्या पाळण्यामध्ये टाकल्यानंतर त्याला झोका देतात बघा. झोका देताना त्या झोका देण्याचं काही एखादं यंत्र निघालं नाही ना, हाताने झोका द्यावा लागतो ना. मग काय म्हणता? म्हणा एकदा म्हणून दाखवा बरं. कोणाला म्हणता येतं का? मी बक्षीस देईन. हा, तुम्हाला म्हणता येतं? हा, म्हणा मग. आमच्या तिकडं खानदेशात म्हणतात लहान मुलांना झोपवताना, हड हड कुतर गाई मना बाळ्या जपी जाई, असं तिकडं खानदेशात म्हणतात. तुम्ही झोपवता ना मुलांना? बरं जाऊ द्या, झोपवायचं जाऊ द्या, उठवताना काय म्हणतात? हा, उठ नाही माय, सकाळ झाली आता, असं म्हणता ना? प्रेमाने म्हणता ना, रागाने म्हणता? उठ की कवर झोपायलास. हा, यशोदा माता आपल्या कन्हैयाला कशी उठवत होती बघा. प्रभात काळी जननी यशोदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा.
विकू द्या हो दादा.
प्रभात काळी जननी यशोदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा. गोपाळ येती तुझला बहाती, गोविंद दामोदर माधवेती. प्रभात काळी जननी यशोदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा, उठी उठी बा म्हणे मुकुंदा. अशा पद्धतीने जर आपण आपल्या लेकरांना जर उठवलं तर काय होईल? काय होईल? त्याचा जो दिवस आहे ना त्या बाळाचा, तो अत्यंत आनंदामध्ये जाईल. थोडा इको कमी करा, तुम्ही लक्ष इकडे द्या दादा. सुनबाईकडून एकदा चूक झाली, दोनदा चूक झाली तर सासूबाई माफ करते. तुम्ही आमच्यावर नका बसू बरं का, मी फक्त उदाहरण देतोय. आणि सुनबाई आता जुनी झाली आणि तरी तिच्याकडून चुका व्हायला लागल्या का मग सासूचे डोळे मोठे व्हायला लागतात. बरोबर आहे की नाही? असं आहे. जुन्या काळातल्या सुना सहन करायच्या, आताच्या सुना सहन करतात का? करतात का सहन? नाही करत. पा त्यांच्या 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 मनाने सांगितलं त्यांनी, आम्ही सहन करत नाही म्हणे. किती कमाल आहे, म्हणजे इमानदार आहेत याचा अर्थ. देशमुखांच्या सुना इमानदार आहेत. टाळ्या वाजवा मग सुनबायांसाठी टाळ्या.
चांगलंय चांगलंय. प्रपंच हा असाच असतो, कधी दुःख आहे कधी आनंद आहे, तो एकसारखा कधीच टिकलेला नाहीये. आणि म्हणून त्या प्रपंचाला संतांनी काय सांगितलेलं आहे, त्या प्रपंचाला, तो प्रपंच जड आहे, तो स्थिर राहणार नाही, तो दीर्घकाळ टिकणार नाही. आणि म्हणून संतांनी त्या प्रपंचाला दूर केलेलं आहे आणि ती परमार्थाची वाट आपल्याला दाखवत असतात. आता त्या नंदबाबांच्या वाड्यामध्ये तो छोटासा असलेला कृष्ण कन्हैया आता तो दिवसेंदिवस मोठा होऊ लागला आणि मोठा झालेला हा कन्हैया आता चालायला लागलेला आहे, रांगतो आहे. आणि एके दिवशी रांगता रांगता तो कुठे गेलेला आहे? कुठे गेला? शेजारच्या घरी निघून गेला. शेजारच्या घरी निघून गेल्यानंतर त्याने तिथे दही माखन असं खायला सुरुवात केली. आणि आता ज्या घरी हा कन्हैया गेला ना, त्या घरची घरधनी ती गवळण याची तक्रार घेऊन यशोदा माता यशोदा मातेजवळ येते आणि यशोदा मातेला काय म्हणते?
यशोदा बड़ा नटखट है तेरा कन्हैया, बड़ा नटखट है.